प्रकरणातील पीडित कुटुंबियांच्या मदतीला धावून आले स्वर्गीय सुनील कांबळे कुटुंबियांना केली एक लाख रुपयांची मदत शब्दरेखा एक्सप्रेस न्यूज संपादक संतोष साठे सांगोला तालुका प्रतिनिधी कार्य तपस्वी स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील व स्वर्गीय भ व व शारदा देवी साळुंखे पाटील यांचा समाजकारणाचा वारसा लाभलेले माझी आमदार साळुंखे पाटील हे नेहमीच समाजातील सर्व घटकांच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी असतात उभ्या आयुष्यात आबांनी जात धर्म पक्ष पार्टी न पाहता गोरगरीब गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणारे एकमेव नेते म्हणून आबांची ख्याती सर्वश्रुत आहे त्याचाच एक उदाहरण म्हणजे महबू येथे जुलै अकरा रोजी मातंग समाजातील युवक सुनील कांबळे यांची समाज मंदिरासमोर निर्घृण हत्या केली होती घटनेचे पडसाद राज्यभर आंदोलनाच्या माध्यमातून उमटले होते तात्काळ दाखल घेऊन दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले परंतु कुटुंबाची अत्यंत गरीब परिस्थिती उघड्यावर पडलेला संसार व दोन लहान मुले पाहून दीपक आबांनी कांबळे कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचे जाहीर केले प्रशासनाकडून पीडित कुटुंबियांना न्याय मिळेलच मात्र पीडित सहभागी होत यांच्या कुटुंबीयांची भेट घेऊन त्यांना एक लाख रुपयांची आर्थिक मदत केली व कुटुंबाच्या पाठीशी कायम राहणार असल्याचा शब्द दिला त्यांच्या शब्दपूर्तीमुळे कांबळे कुटुंब तसेच समस्त मातंग समाज बांधवांनी आबांच्या संवेदनशील कृतीबद्दल आभार मानले दाखवलेली व संवेदनशील मातंग समाज नाही असे मत विनोद रणदिवे यांनी मांडले दीपकाबा यांनी स्व सुनील कांबळे यांच्या कुटुंबियांना दिलेली मदत ही दीपकाबाई यांच्यातील प्रेमळ व संवेदनशील माणूस दर्शवणारी कृती आहे दीपकाबांनी दिलेलं योगदान व मदत तालुक्यातील मातंग समाज कधीच विसरणार नाही ऍडविकेट अभिषेक कांबळे